तक्रारदार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना रंगेहात पकडलं व अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे. तर पोलीस अधीक्षक यांनी आरोपी महिला हवालदार मनीषा कोंगनोळीकर भडेकर यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. तक्रारदाराच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे. सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरिता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरिता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांनी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. तक्रारदारांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. याबाबत सापळा रचण्यात आला. महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना पन्नास हजार रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर अटक करण्यात आली. तर या प्रकरणी पोलीस अधीक्षक यांनी त्यांना निलंबित केलं.